जे राम जे जे राम स्री राम जय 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 परनिंदा, अभिमान बनता पा परनिंदा पाप निंदेची सवय फार वाईट असते तिच्यामुळे आपले होते दुसऱ्याला दुःख व्हावे म्हणून माणूस परनिंदा करतो पण ती ऐकायला तो हजरच कुठे असतो म्हणजे मग आपण यात काय साधले निंदेमुळे आपलेच मन दूषित होते दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाला परनिंदेला प्रवृत्त करते ज्याला परनिंदा गोड वाटते त्याने समजावे की आपल्याला भगवंत अजून फार दूर राहिला आहे तिखट तिखटा प्रमाणे लागू लागणे ही जशी सापाची विष उतरण्याची खून आहे त्याचप्रमाणे परनिंदा गोड येत चालला असे म्हणून हित करून असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जीवा नामाला लावावी भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्याच्या जा ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचे विष आपल्या मध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे आणि अवगुणाचे तण आपल्या अंतकरणातून काढून टाकून तिथे भगवंताच्या नामाचे बीज फेरावे मुष्कळ वेळा आपले दोष आपल्याला कळतात ते भगवंताच्या आड येतात हे देखील कळते पण त्याला आपला इलाज नसतो उदाहरणार्थ काही लोकांची दृष्टी फारच बाधक असते एखादी चांगली वस्तू किंवा गोष्ट त्यांनी बघितली की ती बिघडते असे दोष पुष्कळ वेळा ज्याचे त्याला सुधारता येत नाही पण लाभली तर मात्र दोष देखील सुधारतात संतांच्या संगतीचा महिमा आहे मनुष्य स्वभावता आपले दोष वाढवण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळे त्याचे जीवन सुखमय होत नाही तो दुसऱ्याला त्याचा दोष दाखवून देईल पण त्याला स्वतःला आपला दोष कळणार नाही विद्या ही बरेच वेळा मनुष्याला भगवंतापासून दूर नेते वारकरी पंथातले अडाणी लोक विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता भगवंताला ओळखतात पण शहाणे लोक परमार्थाची पुस्तके वाचूनही त्याला ओळखीत नाही घरात बदाम आणि खारका यांची पोती भरून ठेवली तरी ते पदार्थ जोपर्यंत हडामासात जाऊन रक्तामध्ये मिसळत नाहीत तो तोपर्यंत त्याचा उपयोग नाही त्याचप्रमाणे पुस्तकी ज्ञानाचे पर्यवसान आचरणात झाले नाही तर ती जाते भगवंता कोणीही कष्ट करू नका कष्टाने साध्य होणारी ती वस्तू ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा प्रेम वाढवा म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू लागेल आणि शेवटी तुम्हाला स्वतःचा विसर पडेल जय जय रुधीर समर्थ आजचे बोध वाक्य निंदा ही आपल्या साधनाची होळी करते